खरं तर काल सुनेत्रा वहिनी पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बारामतीकर म्हणून काल बारामतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वहिनींचं मोठ्या उत्साहात त्यांचा आनंद उत्सव साजरा झाला. एवढ्यासाठी झाला, येणाऱ्या काळामध्ये देखील सुनेत्रा वहिनीचा विजय हा निश्चितपणाने मानला जातो आणि लोकांना अपेक्षित असतं की आपल्याला कामाचा माणूस उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोण का मा जवळ करणार आहे, कोण लांब करणार आहे, आपली कोण कामं करणार आहे, असा जर कोण नेता असेल ते अजित अजितदादा पवार आहेत. त्याच्यामुळं अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला घेऊन जाण्याचं काम आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण करणार आहोत. आणि तीन ते साडेतीन लाख या फरकाने सुनेत्रा वहिनींना निवडून आणण्याकामी आम्ही सगळे कार्यकर्ते परिश्रम घेणार घेणार आहोत आणि त्या पद्धतीचं काम तालुका वाईज, शहर वाईज आम्ही करणार आहोत.
अ, काल सुनेत्रा अजितदादा पवार यांची उमेदवारी डिक्लेअर झाली बारामती लोकसभा मतदारसंघातून, तर अतिशय खेळमिळीचं वातावरण आहे. आमच्या कार्यक्रमामध्ये उत्साह आहे आणि त्यांचा विजय हा शंभर टक्के होणार आहे. तसं पाहिलं तर स्पर्धा आहे, नाही म्हणता येणार नाही, पण स्पर्धेचं एकच उत्तर राहणार आहे की विकास. विकास म्हणजे अजितदादाने केलेले अहोरात्र परिश्रम. आज अजितदादाचं कार्य एक ग्राउंड लेवलला आहे की ज्यामध्ये सकाळी सहा ते संध्याकाळी दहा पर्यंत त्यांचं काम राहतं. त्यांच्या गैरहजेरीत सुद्धा काम कंटिन्यू चालू असतं, कधीही काम बंद नाही. म्हणजे कामाला प्राधान्य दिल्यामुळे आज सर्व छोटे मोठे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत आणि चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी ही चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व समावेशक तळागाळामध्ये जा- जाऊन काम करणार आहे आणि त्यांचा विजय आम्ही शंभर टक्के यशस्वी करणार आहे.
काल संध्याकाळी सुनेत्रा वहिनी पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बारामती शहरामध्ये कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह होता, त्याप्रमाणे बारामती शहरातून सुनेत्रा वहिनी यांना नक्कीच एक लाखाच्या पुढे लीड मिळेल अशी आमची अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची. दादांच्या कामाच्या विकासाबद्दल बोलताना, लोकांमध्ये प्रचार करताना, लोकांना सांगताना काही असं वेगळं सांगायची गरज नाही की बारामतीचा विकास कोणी केला. त्यामुळे सुनेत्रा वहिनी पवार नक्कीच एक लाखाच्या मतांच्या फरकाने निवडून येतील असं आमची अपेक्षा आहे.